येत्या बावीस जानेवारीला पूर्वीसुद्धा आम्ही कार्यक्रम घोषित केलेला आहे की बावीस जानेवारीला आम्ही नाशिकला काळाराम मंदिरात जाऊन प्रभू श्री रामचंद्राचं दर्शन घेणार आहोत त्याच्यानंतर गोदावरीच्या काठावरती आरती सुद्धा करणार आहोत आणि तेवीस जानेवारीला शिवसेनेचं एक शिबिर एक काही प्रमुख पदाधिकाऱ्यांचं आणि संध्याकाळी अनंत कानरे मैदाना जे आहे गोल्ड क्लब तिथे शिवसेनेची जाहीर सभा होणार आहे हा कार्यक्रम मी यापूर्वी जाहीर केला आहे त्याच्यामुळे त्याच्यात मी नवीन काही जाहीर करतो अशातला भाग नाही पण आम्हाला असं वाटतं की बावीस तारखेला अयोध्येमध्ये जे राम मंदिराचं लोकार्पण होणार आहे आणि प्रभू श्री रामचंद्र अर्थातच रामचंद्र म्हटले का ते कधी एकटे नसतात त्यांच्याबरोबर आपण जय सियाराम म्हणतो आणि राम लक्ष्मण सीता आणि हनुमान त्याच्यामुळे राम लक्ष्मण आणि सीता प्रभू रामचंद्र सीतामाई लक्ष्मण आणि हनुमान सुद्धा तिथे असतील ही प्राणप्रतिष्ठा केवळ प्रभू श्री रामचंद्राची नाही तर आमचं मत असं आहे आमच्या भावना अशा आहेत की आपल्या राष्ट्राचीच एका परिणीची प्राणप्रतिष्ठा आहे आणि आत्ताच्या पिढीला कदाचित लक्षात नसेल पण ज्याप्रमाणे अयोध्येमध्ये राम मंदिराच्या वती बाबरी मशीद बांधली गेली होती तसंच सोमनाथचं मंदिर सुद्धा अनेकदा त्याचा विध्वंस केला होता सरदार वल्लभभाई पटेल यांनी पुढाकार तेव्हा घेतला आणि त्याचं पुनर्निर्माण केलं त्याच्याबद्दल गेल्या आठवड्यामध्ये संजय राऊत यांनी आग्रलेख लिहिलेलाच आहे प्रत्यक्ष प्रतिष्ठेच्या दिवशी मला वाटतं वल्लभभाई नव्हते त्याचं निधन झालं होतं महत्वाचा मुद्दा असा आहे की सोमनाथ मंदिर त्याचं लोकार्पण आणि प्राण प्रतिष्ठा त्यावेळेला देशाच्या राष्ट्रपतींना आमंत्रित केलं गेलं होतं डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि त्यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा झालेली कारण मी जे आधी म्हटलं की ही केवळ प्रभू श्री रामचंद्र सीतामाई यांच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा म्हणजे त्यांची प्राणप्रतिष्ठा नाही तर जो वर्षानुवर्ष लढा चालला होता ज्या ज्याला अंतिमता सर्वोच्च न्यायालयामध्ये न्याय मिळाला म्हणजेच ही देशाच्या प्राणप्रतिष्ठेच्या अस्मितीच्या प्राणप्रतिष्ठेची ही तो क्षण आहे आणि त्याला राष्ट्रपतींना सुद्धा आमंत्रित करावं अशी आमची मागणी आहे ते करतील न करतील हा त्यांचा प्रश्न आहे आम्ही मात्र आज आपल्या माध्यमातून बावीस तारखेला आम्ही काळाराम मंदिरात जाणार आहोत आणि गोदावरीला जी आरती करणार आहोत त्याच्यासाठी माननीय राष्ट्रपती महोदया मुर्मूजी यांना आमंत्रित करतो आहोत हे आमंत्रण आपल्या माध्यमातून तर आम्ही देतोच आहोत मात्र आमचे खासदार सुद्धा जाऊन अगदी रिक्त सन्मानपूर्वक महामहोदया राष्ट्रपतीजींना हे आमंत्रण देतील आणि आमची अशी प्रामाणिक इच्छा आहे की हा एवढा मोठा प्रसंग आहे तिथे या देशाला राष्ट्रपती देखील आहेत आणि त्यांची सुद्धा महत्वाची भूमिका जशी त्यावेळेला डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी निभावली होती किंवा त्यांना बोलवण्यात आलं होतं तसं राष्ट्रपतींना तिकडे बोलावं बोलवलं असेल तरी त्यांनी तो त्यांचा विषय आहे कारण शंकराचार्यांनी सुद्धा बोलवलेला आहे आणि त्याच्यावरती शंकराचार्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा सर्व सर्वजण ऐकत आहात आम्ही मात्र याच्यात कोणतेही राजकारण न आणता आम्ही जो काही कार्यक्रम नाशिकला करतो आहोत त्याच्यामध्ये राष्ट्रपती महोदयांना आज आपल्या माध्यमातून एक जाहीर आमंत्रण देतो आहोत रितसर आमंत्रण सुधा आम जाए तिथे याव हे आम की प्राणिक इच्छा है आने वाली बावीस जानेवरी को अयोध्या में अयोध्या में राम मंदिर का लोकार्पण होने जा रहा है और उसी दिन मैंने जैसे पहले जाहिर किया था कि हम मतलब शिवसेना शिवसेना नासिक में जाएंगे और नासिक में काला मंदिर जो है वहाँ जाकर प्रभु रामचंद्र सीतामाई का दर्शन करेंगे और उसी शाम जो गोदावरी नदी है वहाँ से कुछ मिनट चार पांच मिनट पर की दूरी पर है तो वहाँ जाकर हम शाम को तो आरती करेंगे और हम चाहते हैं कि ये जो कार्यक्रम है सिर्फ रामल्ला की पूजा नहीं है अयोध्या में जो मंदिर का निर्माण होने जा रहा है तो सिर्फ रामलल्ला या सीतामाई की प्राण प्रतिष्ठा नहीं हमारे देश की अस्मिता की प्राण प्रतिष्ठा होने जा रही है और जैसे सोमनाथ मंदिर के बारे में हमने सब सुना है पढ़ा है और गूगल पर भी है उस वक्त के तत्कालीन राष्ट्रपति महोदय है डॉक्टर रा, राजेंद्र प्रसाद जी के तरफ कंगल से उसकी प्राण प्रतिष्ठा की गई थी हम तो चाहते थे या चाहते हैं आज भी वैसे ही वहां अयोध्या में राम मंदिर का लोकार्पण राष्ट्रपति जी के करक द्वारा हो, होना चाहिए लेकिन वो अलग बात है राजनीति में मैं नहीं जाना चाहता हूँ क्योंकि एक पवित्र क्षण है हम तो दिल से महामहिम राष्ट्रपति महोदया को आमंत्रित करने जा रहे कर रहे आपके माध्यम से एक आमंत्रण दे रहे और हमारे सांसद है और जो भी मतलब सांसद है नेता है वो वहां जाकर उनको ठीक से आमंत्रित भी करके अच्छी राष्ट्रपति का आमंत्रण आए तसं शंकराचार्यानं पण आहे पण पन राष्ट्रपती जसं मी म्हणून हा उल्लेख केला की त्यावेळेला राष्ट्रपतींच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा केली गेली होती तशी राष्ट्रपतींच्या हस्ते तिकडे व्हावी अशी आधी आमची मागणी आहे आणि तिकडनं के के ते केल्यानंतर ते नाशिकला येऊ शकतात पण राष्ट्रपती जसं शंकराचार्यांना बोलवलं शंकराचार्यांचा आत्ता आपण जो मुद्दा काढला त्यांनी सांगितलं की आम्ही फक्त काळ्या वाजवायला जाणार का आता त्यांचा प्रश्न आहे कारण जर आपण हिंदू ध धर्म आणि हिंदुत्व मानत असू तर ज्याचं काम कामही त्यांनी केलं पाहिजे राजकारणी जी लोक आहेत तेथे लोक त्यांनी बाजूला बसलं पाहिजे आमची काही हरकत नाही आहे बाजूला बसावं आणि हा राष्ट्राचा जर का अस्मितेचा प्रश्न असेल तर राष्ट्रपतींचा हस्ते व्हायला पाहिजे शंकराचार्यांचा मुद्दा उपस्थित केला तर चार पीठांपैकी दोन पीठांच्या शंकराचार्यांनी काही मुद्दे उपस्थित केले त्यांचं म्हणणे आम्ही मोदी विरोधी नाही पण ज्या पद्धतीने हे उद्घाटन होतं आहे मंदिर पूर्ण नाही तरीही उद्घाटन होते ते शास्त्र आम्ही काही पंडित नाही आहे मी चळवट हिंदू आहे कडवट हिंदुत्ववादी आहे आणि राम मंदिर व्हावं ही इच्छा ज्या लाखो करोडो हिंदूंची आहे तशीच माझी पण आहे त्याच्याबद्दल शिवसेनेचं योगदान म्हणा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी त्यावेळेला घेतलेली एक भूमिका म्हणा ही जनतेला माहिती आहे आणि म्हणून मला असं वाटतं की आता यातले जे काही शास्त्रानुसार काही मुद्दे आहेत ते मला माहिती नाही त्याच्यावर मी बोलू नये कारण काही जणांना सवय असते की माहिती नसलं तरी ठोकून बोलायचं तसा मी त्यातलं मी नाहीये जर शंकराचार्याने काही त्याच्यामध्ये शास्त्राप्रमाणे मुद्दे उपस्थित केले असतील तर ते तिथल्या न्यासाने आणि त्यांनी ते पाहावे तो माझा ते माझं क्षेत्र नाही तो माझा प्रांत नव्हे संदर्भात ते ठीक आहे राम मंदिराचं काय आहे काय होता की मोदींनी म्हणलं आहे की बावीस देशात दिवाळी सणाप्रमाणे हा सोहळा साजरा हवा मते त्या क्षणी दिवाळी साजरी करायला हरकत नाही पण ती दिवाळी साजरी केल्यानंतर देशाचं जे काही दिवाळं काढले यांनी त्याच्याबद्दल सुद्धा चर्चा होणं गरजेचं आहे त्याच्यामुळे दिवाळी साजरी जरूर करा कारण राम मंदिर निर्माण होत आहे पण राम मंदिराचं निर्माण केल्यानंतर जे दिवाळं वाजलेले गेल्या दहा वर्षात त्याच्यावरती सुद्धा खुल्या चर्चा झाली पाहिजे मत चाय पे चर्चा करा बिस्किट पर पे करा फरसाण पे करा शिव फाफड़ा पे करा कश्य कर चर्चा हो गया ढोकड़े चर्चा करा उद्धव शंकराचार्य इसलिए मैंने कहा कि मैं कोई पंडित नहीं हूं मैं तो मैं भक्त जरूर हूं लेकिन देशभक्त हूं अंधभक्त नहीं हूं और अंधभक्त हो तो मैं देशभक्त हूं देश का अंधभक्त हूं शास्त्र में मैं नहीं जाना चाहता राम मंदिर होना चाहिए मेरे पिताजी की भी इच्छा थी हमारी सबकी है आपकी भी है और राम मंदिर का निर्माण होने जा रहा है आनंद का क्षण है तो खुशी तो मनानी चाहिए लेकिन शास्त्र में क्या लिखा है और उसके अनुसार कैसे होना चाहिए एक सलाह मशवरा होनी चाहिए सलाह मशवरा होनी चाहिए और मैं मानता हूं जो भी जिसने किसी ने ये मूर्त या तारीख तय की होगी तो उन्होंने जो पंडित है उनके साथ सलाह मशवरा की होगी अन्यथा शंकराचार्य जी जिसको हम मानते हैं शंकराचार्य मानते हैं उनकी सलाह लेने की आवश्यकता थी और आज भी अगर हो सके तो लेनी चाहिए उसमें कभी कोई ऐसी बात नहीं है अहंकार की क्यों है बात अगर कुछ अच्छी बात करने जा रहे हैं तो सब कुछ अच्छा होना चाहिए खैर वो तो बात शास्त्र की रही उसमें मैं नहीं जाना चाहता जैसे मैंने कहा मैं कोई पंडित नहीं हूं मैं तो आ, राम भक्त हूँ देशभक्त हूं और राम मंदिर होने जा रहे हैं उस वक्त और दिवाली मनाई जानी चाहिए और इसलिए तो हम राम मंदिर में जा रहे हैं शाम को गोदावरी के किनारे पर हम आरती भी कर रहे हैं सिर्फ दिवाली मनाने की बात प्रधानमंत्री कर रहे हैं उसके बाद मराठी में जो करते कहते हैं दिवाड़ो उसके ऊपर भी बाद में चर्चा होनी चाहिए वो चर्चा चाहे आप चाय पे करो कॉफी पे करो लस्सी पे करो ढोबले पे करो शेव पे करो फरसाण पे करो मुझे कोई ऐतराज नहीं है सर कल चौधरी सेना बोलतात त्यांना देखील सर्वांना नाशिक साठी आमंत्रण देण्यात आलं आहे एकोणीसशे ला ते कासे होते त्यांनी काही फोटो देखील दाखवले ते म्हणजे त्या फोटोवर शिवसैनिकच दिसत जे बाबरीच्या नक्कीच आणि त्यांचं योगदान मोठं आहे त्यांना विसरता येणार नाही त्याच्यामध्ये अनेक कारसेवक आता दुर्दैवाने आपल्यामध्ये नाही आहेत पण सुदैवाने जे आपल्यामध्ये आहेत त्यांचा तो गौरव आहे कारण त्यांनी जर का ते धाडस केलं नसतं तर आजचं राम मंदिर झालं नसतं कारण आज ते ज्या काय गुमतावरती झेंडे लावणारे आहेत ते चढू शकले नसते जर हे तेव्हा घुमटावरती बाबरीच्या चढले नसते तर त्याच्यामुळे झेंडे लावायला अनेक येतात पण जेव्हा लढण्याची वेळ असते तेव्हा आपण कुठे होतात हा प्रश्न त्याचं उत्तर कोणाकडे नाही आज जे तिकडे झेंडे लावतात त्यांच्याकडे पंतप्रधानांनी उद्घाटन होत आहे पण तुम्ही परी था, राम मंदिर था, श्री था। राम मंदिराच्या लोकार्पणाचा लोकार्पणाचा लोकार मुहूर्त त्यांनी केलेलं आहे मी यापूर्वीसुद्धा अनेकदा सांगितलेलं आहे की राम मंदिर जेव्हा निर्माण झालेलं नव्हतं त्यावेळेलाही कोणी न सांगता आम्ही स्वतःहून दोन वेळा तिथे गेलेलो आहे आणि मी तर असं म्हणेन त्याचं श्रेय मी घेत नाहीये पण राम मंदिर हा मुद्दा थंड बस्त्यामध्ये जेव्हा पडला होता राम मंदिर होणार की नाही तेव्हा शिवसेनेने घोषणा केली होती पहिले मंदिर फिर सरकार आणि शिवतीर्थावरच्या दसरा मेळाव्यामध्ये मी जाहीर केलं होतं की तो नोव्हेंबर महिना होता मी राम अयोध्येला जाणार आणि जाताना शिवजन्मभूमीची माती घेऊन मी राम जन्मभूमीला गेलो होतो तुम्ही माना अकवा नका मानू पण शिवजन्मभूमीची माती तिकडे घेऊन गेल्यानंतर एका वर्षाच्या आत कोर्टाने निकाल दिला आणि तो राम मंदिराच्या बाजूने दिला त्याच्यामुळे माझ्या मनात जेव्हा प्रेरणा येईल तेव्हा मी जाणार आहे नक्की कारण ती कोणाची खासगी मालमत्ता नाही आहे आणि प्रभू रामचंद्र हे सगळ्यांचे त्याच्यासाठी एक प्रतीक म्हणून आम्ही ज्याला एक वेगळी पार्श्वभूमी आहे अशा काराराम मंदिरात जातो आहोत अयोध्येला मी हो। दोनदा गेले मुख्यमंत्री झाले होते सुद्धा गेलो होतो आणि या नंतर सुद्धा एकदाच कशाला ज्या ज्या वेळेला माझ्या मनात येईल त्याच वेळेला जाईल आपले सवाल की राम मंदिर कानुन नाही त्याच संबंध असते उनकी उमर किती ती उसत तो का कोई आपके आज के जैसे आप कह रहे हो नहीं देखो उनका अज्ञान दूर करने के लिए दूर करना मेरा काम नहीं है वो कुछ लोग ऐसे होते हैं कि अज्ञानी होते तो उनका उनको ठीक से गुरु मिलना चाहिए तो उनको अच्छा गुरु मिले ये मेरी काम, काम प्रभु रामचंद्र की जवाब का योगदान क्या है मिस्टर फडणवीस एक लॉयर है वकील है हाँ जाइए लखनऊ में जो स्पेशल कोर्ट बना था बाबरी के बाद उसमें चार्जशीट में सभी आरोपियों के नाम दिए हैं लगभग एक हजार से भी ज्यादा आरोपी हैं। उसमें ज्यादा से ज्यादा नाम शिवसेना नेता और शिवसैनिकों के ऑन रिकॉर्ड है आडवाणी जी का पंटे आमंत्रित तरफ नहीं है आंकड़े क्या बोले पार तो तुम्हें काल बंदोपाध्याय मुंबई में आ होते हैं आठ दिन से पण त्याच्यात अटलजींचा फोटो कुठे होता आता सुद्धा मला थोडी चिंता आहे की राम मंदिरात रामाची मूर्ती असेल ना बाबा नाही सांगता येत नाही कोणाची मूर्ती लावू शकतील कारण काल अटल सेतू नाव अटल सेतू पण अटलजींचा फोटोच नाही त्याच्यामुळे राम मंदिराचं निर्माण करताना निदान एवढी कृपा करा की त्या मंदिरात स्वतःची नव्हे तर प्रभू रामचंद्राची मूर्ती लावा मध्ये पंतप्रधानांनी युवा पिढीला आवाहन केलेलं आहे की म्हणून फार छान आहे कारण प्रभू रामचंद्र हे दशरथ राजाचे पुत्र होते आणि सुद्धा त्यांना त्या कौटुंबिकाच्या मध्ये वनवासात जावं लागलं आणि वनवासात जाताना सुद्धा ते सहकुटुंब गेले सहकुटुंब गेले आणि सीता हरण झाल्यानंतर रामायण घडलं आणि महत्वाचा मुद्दा आज मी जिथे चाललेला आहे तो कल्याण लोकसभा आहे त्याच्यामध्ये गद्दारांची जी घराणीशाही आहे त्याच्याबद्दल प्रधानमंत्री बोललेच नाही घराशाही चलते का मैं गद्दार लोकप्रिय घरानेशाही प्राण प्रिय हा सब घराशाही बदल एरंद बोल तो बड़ा मीटिंग नहीं आज सिर्फ मैं इतनी बात कर रहा हूँ और वर्चुअल मीटिंग में एक एक मिनिट भी नहीं होनी चाहिए शायद मैं वर्चुअल मीटिंग पे उपस्थित नहीं रह सकूंगा क्योंकि आज का मेरा जो प्रोग्राम है वो पहले से ही आ, किया हुआ था और मैं वाला हूँ आज तो बात करना अरेंज ठीक नाही कलिने कोई गलतफहमी की बात नहीं बाब नाही होत बोलू त्या सगळ्या मुद्यांवरती आम्ही मला तो सोळा तारखेला एक व्यवस्थित प्रेस कॉन्फरन्स मोठी घेणार आहोत त्याची सुद्धा माहिती तुम्हाला आज उद्या आम्ही देऊ ठीक आहे आणखीन काय पंतप्रधानांचा दौरा बिवरा काय बोलायचं आता त्यांनी जे आ, दोन तुम्हाला दाखवतो पंतप्रधानांचा दौरा तुम्ही काही महत्वाच्या हो गोष्टी सोडल्या आता त्याच्यात त्यांनी काल काय म्हटलेलं आहे की त्यांनी फक्त तिजोऱ्या भरल्या आजूबाजूला सत्तर हजार कोटीचे घोटाळेवाज तुमच्या होते त्याच तिजोऱ्या कोणाकडे त्या चाव्या तुमच्याकडे आल्या वाटतं आणि हा ह्याच्या खाली आहे की मुंबई पालिकेच्या मुदत ठेवीमध्ये पाच हजार कोटीची घट आता या तिजोरीतले पैसे कोणी काढले कोण राज्य करते त्याच्यानंतर ह्याचा सुद्धा एक पर्दाफार सु करणं गरजेचं आहे ह्याच्यावर तुम्ही जास्त बोलणार नाही बोले पाय तर आता एवढंच बरं ठीक आहे जास्त काय असं मी फाटे फोडत नाही विषयाला पण पण पुन्हा सांगतो की आम्ही आमच्या पवित्र भावनेने देशाच्या महामहीम राष्ट्रपतीजींना बावीस तारखेचं आमंत्रण देत आहोत त्यांनी तिकडे यावं त्यांच्या हस्ते ती पूजा आम्ही करू आम्ही तर कोणीही त्या फोटोमध्ये येणार नाही त्यांचा एकट्याचा फोटो, एक फोटो येईल पूर्णपणाने एका पवित्र भावनेने देशाच्या राष्ट्रपती म्हणून आम्ही त्यांना महत्व देत हो, आहोत सॉरी आमंत्रण देत आहोत आणि राष्ट्रपती म्हटल्यानंतर त्याचा मान पान सगळा जो काय तो तसा देशाचे ते राष्ट्रपती आहेत त्या तसा तो राखला गेला पाहिजे गर्दीतल्या एक असं आम्ही करणार नाही होत ठीक आहे त्यांचा आल्या अयोध्येचा काहीच संबंध नाही मी सांगतो आता तेवढं सोळा तारखेला या ना मग आता सगळं बोलून टाकलं की सोळा तारखेला आम्ही हे बोलणार आहोत तुम्ही या चलो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्राने तुम्हाला सकाळी सकाळी आल्याबद्दल सकाळी सकाळी आल्याबद्दल आभारी आहोत आणि पत्राची कॉपी मी तुम्हाला देत आहे कृपा करून आपण आपल्या माध्यमातून घेता धन्यवाद त्यांच्या नियसात रिसीवर दसत इंडिया आस्क पेजेस 103 103 30 10 सर इंजिनियरिंग सर पॉलिटिकल डिजिग्नेटेड एज इज दिस तोच आहे पण व्हिडिओवर कसे बनू शकेल आणि त्या सारेचा आनंद सर कोण काय होते नाही बंद्यांसो तुम्ही म्हणताय तो होईल